मंडळी नमस्कार, मी वाटसरू मिलिंद भोसले तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो ह्या छोट्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला दिवाळीच्या भरभरून शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला आनंदाची, भरभराटाची आणि आरोग्यदायी जावो हीच आपल्या यूट्यूब चॅनलकडनं शुभेच्छा. हा आपला परिवार जवळजवळ 65,000पेक्षा जास्त झालेला आहे. प्रथमतः तुमचे आभार मानतो तुम्ही केलेल्या एवढ्या प्रेमाबद्दल, आणि हे तुमचे प्रेम असंच राहील याची मला खात्री आहे. दिवाळी हा सण नात्यांचा, हा सण उत्सवाचा आणि हा सण दिव्यांचा, लाईटचा, अर्थात प्रकाशाचा. पण प्रत्येक माणसाच्या आयुष्यात हा प्रकाश येत नाही. ज्याच्या घरी पैसा आहे, खिशामध्ये चार नोटा आहेत ना, त्यांची खरी दिवाळी असते. मग सामान्य माणसाने दिवाळी करायची का नाही? नाही हो शक्य त्यांना. रोजचे चार घास मिळवणं मुश्किल असतं, तर दिवाळी तर खूप लांबची गोष्ट आहे. पण आपण आपल्या ह्या परिवारातर्फे, मी वाटसरू परिवारातर्फे काही लोकांच्या आयुष्यात दिवाळी आणण्याचा प्रयत्न करत आहोत. जय महाराष्ट्र मित्र मंडळ पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आणि आपल्या मी वाटसरू परिवाराकडने आपण येत्या रविवारी काही लोकांच्या आयुष्यामध्ये दिवाळी साजरी करणार आहोत. खऱ्या अर्थाने ते आयुष्यात प्रथमतः दिवाळी साजरी करणार असं मला वाटतंय. असे आहेत आपले सतीश बर्गे आणि मंगलताई बर्गे. या दोन्ही कुटुंबाला आपण येत्या रविवारी भेटणार आहोत. त्यांना काही धनधान्य, साहित्य, वस्तू आणि कपडे हे आपण त्यांना देणार आहोत. यासाठी मोलाचं सहकार्य लाभलं आहे ते जय महाराष्ट्र मित्र मंडळ धनकवडी तानाजीनगर यांच्याकडून. त्यांच्या वतीने भरतभाऊ शिर्के यांनी पुढाकार घेतला आणि ह्या दोन कुटुंबांच्या आयुष्यात प्रकाश आणण्याचा एक प्रयत्न त्यांनी केलेला आहे आणि हा प्रकाश आणण्यासाठी आपण पण थोडंफार सहकार्य करणारच आहोत. कसं आहे, एका दिव्याने चार दिवे पेटतात, चार दिव्याने हजारो दिवे पेटतात आणि हजारो दिव्याने लाखो दिवे पेटतात आणि पूर्ण संस्कृती, पूर्ण सृष्टी ही आनंदाने न्हावून निघते. तो एक दिवा बनण्याचं मी तुम्हाला आवाहन करतो. तुम्ही पण ह्या उत्सवात सहभागी व्हा, एक पंती बनून, दिवा बनून किंवा तेल बनून. तुमचं सहकार्य आहेच आहे, परंतु ह्या उत्सवात तुम्ही सहभागी झालात तर मला नक्कीच आनंद होईल. हा उत्सव आहे येत्या रविवारी आणि तो मंगलताई बर्गे आणि सतीश बर्गे यांच्या राहत्या घरी, म्हणजे मेट पिलावरे ह्या गावात, पुणे जिल्ह्यातील राजगड तालुक्यात असलेले हे मेट पिलावरे गाव आणि त्यांच्या राहत्या घरी आपण हे दिवाळी करणार आहोत. बऱ्याच वर्षांनी हे ते दिवाळी करणार आहेत. या ताई तर गेले 5 वर्षापासून दिवाळी त्यांनी कधी केली नव्हती, प्रथमतः दिवाळी करतात. आणि ही मुलं तर आई वडिलांविना राहणारी ही मुलं प्रथमतः खऱ्या अर्थाने दिवाळी करणार आहेत. तुम्ही ही दिवाळी साजरी करण्यासाठी माझ्याबरोबर नक्की याल अशी मला खात्री वाटते. पुन्हा एकदा तुम्हाला दिवाळीच्या भरभरून शुभेच्छा देतो आणि हा आपला प्रवास, तुमचं सहकार्य, तुमचं प्रेम असंच राहू द्या. हा आपला परिवार नक्कीच 65वरून 75, 85 आणि कधी 1 लाख होईल सांगता येणार नाही, केवळ तुमच्या प्रेमामुळं. आणि हे तुमचं प्रेम असंच राहील याची मला खात्री आहे. मित्रांनो, हा उत्सव नात्यांचा, प्रेमांचा, हा मी वाटसरूचा असाच राहावा असं मला वाटतं. चला नक्की पुन्हा एकदा भेटू आपण त्या डायरेक्ट बर्गेंच्या घरी, त्यांच्याबरोबर दिवाळी साजरी करणार.
मित्रांनो, एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. बाबू नाना कचरे, मंगलताई बर्गे आणि सतीशदादा बर्गे या तिन्ही कुटुंबाला मिळून आत्तापर्यंत 1,05,000पेक्षा जास्त रकमेची मदत झालेली आहे. मी आपणा सर्वांचे मनापासून ऋण व्यक्त करतो. हा मदतीचा हात किंवा हा ओघ असाच राहावा ही अपेक्षा. अगदी मनापासून धन्यवाद.